नमस्कार, मी डॉक्टर विकास देशमुख, सकल मराठा समाज अध्यक्ष, मायणी विभाग. आज या ठिकाणी आम्ही दहिवडी येथे आमचे समाज बांधव सन्माननीय सोहमजी शिर्के, आज त्यांचा आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. या आम आमरण उपोषणासाठी प्रमुख ज्या मागण्या आहेत की सातारा गॅजेट जे महाराष्ट्र प्रशास शासनानं आम्हाला दोन सप्टेंबर रोजी आझाद मैदान या ठिकाणी आश्वासन दिलं की सदर गॅजेट आम्ही एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्रात लागू करू आणि याचा सर्व सकल मराठा बांधवांना फायदा होईल. पण आज दोन महिने होऊन सुद्धा हे गॅजेट मंजूर केलेलं नाही, त्यातल्या त्रुटी दूर केलेल्या नाही. समिती गठीत केली गठीत केलेली आहे, पण समितीचं कामकाज हे अत्यंत धीम्या गतीनं चालू झालंय असं दिसतंय आणि त्याच्यावरतीच नाराजगी म्हणून आज आम्ही या ठिकाणी आमचे सोहम शिर्के उपोषणाला बसलेले आहेत. तर सरकार दरबारी आमची एवढीच मागणी आहे की सातारा गॅजेटल्या त्रुटी ज्या काय असतील त्या लवकरात लवकर दूर करून हे गॅजेट लवकरात लवकर मंजूर करून जो आमचा सकल मराठा बांधव गेली चाळीस पन्नास वर्षे यापासून वंचित आहे, दबलेला आहे, त्यांना त्या पिढीला या कुणबी सर्टिफिकेटचा फायदा व्हावा, ओबीसी सर्टिफिकेटचा फायदा व्हावा आणि हे गॅजेट मंजूर करावे. त्याचबरोबर या ठिकाणी स्थानिक लेवलच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या सोहम शिर्केंनी त्यांच्या निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे, पशुवैद्यकीय असतील किंवा वैद्यकीय दवाखान्यातील अडचणी असतील, रस्त्याच्या अडचणी आहेत, लाडक्या बहिणींच्या अडचणी आहेत, आमच्या सामान्य शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, परत जे काही इतर अडचणी आहेत त्या सर्व प्राथमिक गरजांच्या अडचणी सामान्यतः दिसून येत आहेत. आज भारत देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा जर लोकांच्या स्थानिक गरजांच्या ह्या पूर्ण होत नसेल तर हे खरं विचार करण्याची वेळ आलेली आहे. तर आमचं शासन दरबारी एवढंच मागणं आहे की लवकरात लवकर ह्या सर्व ज्या काही आमच्या निवेदनाद्वारे मागण्या आहेत त्या मंजूर कराव्या, शासन दरबारी त्या पोचवाव्या, अन्यथा इथून पुढं हे आणि आंदोलन तीव्र करण्यात येईल. आजपर्यंत असंख्य आम्हाला समाजाने या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला आहे. आमचे ओबीसी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, इतर दलित बांधव असतील, हजारो संख्येने रोज या ठिकाणी येत आहेत, आमच्या या उपोषणाला पाठिंबा देत आहेत. आमच्या भागातूनही असंख्य आमचे सकल मराठा बांधव हजारोंच्या संख्येने या उपोषणास्थळी येत आहेत आणि पाठिंबा देत आहेत. याची दखल लवकरात लवकर प्रशासनाने घ्यावे, कारण गेले चार दिवस आमचे सोहम शिर्के हे अन्नाविना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज चौथा दिवस आहे. चार दिवस उपोषण करणे म्हणजे आज त्यांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होत आहे. त्यांचा बीपी लो झालेला आहे, शुगर लो होत आहे, त्यांची तब्येत खालावलेली आहे. जर का सोहम शिर्केंना बरे वाईट काय झाले तर याची संपूर्ण जबाबदारी ही शासनाची राहील आणि येणाऱ्या परिणामाला हे शासन जबाबदार असेल, या ठिकाणी मी असे जाहीरपणे सांगू इच्छितो. तर लवकरात लवकर शासनाने आमच्या मागण्यांचा विचार करावा आणि त्या सर्व मागण्या टाइम बॉम्बमध्ये लेखी स्वरूपात कधी मंजूर करणार हे आम्हाला सांगावे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.